नमस्कार, तुम्ही पाहता आहात शहरवासियांचा पुकार. मी आहे इब्राहिम शेख. आज आपल्यासोबत आहे अजय साल्वे, शाखा प्रमुख शिंदे गटाचा, आणि ह्यांचं खूपच नाव आहे. ह्यांचं नाव कसं आहे, आजचे जे नेते आहे ते वेगळेच काम करतात आणि ते काम कसं करतात ते तुम्हाला माहीत आहे, मला बोलायची काही गरज नाही आहे. आणि ह्यांचं जे काम आहे ते एक वेगळ्या पद्धतीचं आहे. जिकडं पण जनताची समस्या असते तिकडं बोलण्याची गरज नाही, तिकडे एकच नाव दिसतात मीरा गावठणमध्ये, ते अजय साल्वे. आपण त्यांच्याशी बोलू आणि जाणून घेऊया की आज दिवाळीचा जे सण चालू आहे आणि ह्याच्यामध्ये सुट्टी आहे, जे नेतेगण आहे, जे मोठे मोठे लोक आहेत, ते लोक दिवाळीमध्ये मोठे मोठे लोकांना काय काय भेट देतात. तुम्ही वेगळेच काम केलेले आहे, सफाई कर्मचाऱ्यांना तुम्ही जे भेट दिलेली आहे, तुमच्या मनात कसं आलं की आपण त्यांना भेट देऊ?
खरं तरी आपण आपल्या घरीसुद्धा आणि ज्या प्रभागात आपण पदावरती आहेत आणि सगळीच गोष्ट, अगर कोण बिझनेसमॅन असतो, कोण कंपनीवाला असतो, कोण घरगुती दुकानवाला असतो, एक घरातला कचरा साफ करणारा व्यक्ती असतो, हे आपण कचरा कुठेतरी रस्त्यात फेकतो. दिवाळी झाल्यानंतर लोकांनी रस्त्यावर फटाका लावला, तर लोकांनी हे विचार नाही केलं हे फटाका उचलणार कोण, की या उचलणाऱ्या लोकांना आपण काहीतरी त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून असं थैलीत कुठे ठेवलं का, की एखादा तो बघणार कसं साफ करतो ना मला, अरे माझ्यासाठी फटाका ठेवला किंवा माझ्यासाठी मिठाई ठेवला, हे कोणच नाही करत. तर माझ्या मनात कुठेतरी असं वाटलं की हे खरंच आपण केलं पाहिजे. जे लोक
म्हणजे जे तुम्ही आज केलेले आहे हे नवीन नाही, काहीच ना काहीच तुम्ही करतात. आणि मीरा गावठणमध्ये एकच नाव खूपच चर्चामध्ये आहे, ते राजकारणामध्ये नाही, समाजसेवेमध्ये अजय साल्वे. म्हणजे आतमध्ये असं काय आहे जे समाजसेवा नुसतं त्यांचं ते लक्ष आहे, राजकारण नाही, याचं कारण काय?
आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब त्यांनीच आम्हाला एक मार्गदर्शन दिलं आहे की 80% समाजसेवक, 20% राजकारण. तर कुठेतरी आम्हाला आदर आहे त्या गोष्टीचे, बाळासाहेब साहेबांच्या विचारावरती चालण्यासाठी, आणि ते आम्ही नेहमी त्यांच्या पद्धतीने चालतो. कुठेतरी समाजसेवक करणं हे खूप मोठं, राजकारणात अगर आल्यानंतर समाजसेवक नाही केलं ते राजकारण नाही. कुठेतरी अशी सेवा केलं पाहिजे, लोक त्या लोक आपण सोबत आपल्यासोबत जोडतात आणि त्या गोष्टी आपण मनातपासून, ते कहावत आहे की कोणाच्या किसी के दिल में रहना है तो उसके दुख में जाना ज़रूरी है, तो मैं काम हमेशा करता हूँ.
एक अजून प्रश्न आहे की आपल्या इकडे जे पण समस्या असते, एक कंपनी होती तिथे आग लागली होती, पूर्ण रात्री तुम्ही तिथं उपस्थित राहून आग बुजवण्यासाठी फायर ब्रिगेडचं खूप मदत केली.
हो.
आणि त्याच्यामध्ये काय माणसं अडकलं होतं त्यांना बाहेर काढण्याचं काम केले.
हो.
हे सगळे आम्ही तिथे पाहिलं का कोणता जे इकडचा प्रभागचा नगरसेवक आहे ते उपस्थित नव्हतं, म्हणजे काय ते त्यांची काय जिम्मेदारी नसते का?
तुम्हाला सगळं माहिती आहे चार नगरसेवकांनी काय केलं.
या परिसरात काय वाटोळं लावून ठेवलंय चौघही नगरसेवकांनी. जसं आज आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब ह्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांना आज फ्लॅट भेटले, लोकांना चाबी दिले गेले. विवेक पंडित साहेब सुद्धा होते त्या ठिकाणी उपस्थित. कुठेतरी महानगरपालिकेत भाजपच्या लोकांनी जेवढे नगरसेवक होते या ठिकाणी ते एक फ्लॅट 10-10 जणांना विकून पैसे खाल्ले. हे गोरगरिबांना कुठेतरी अडचणीत टाकलं. लोक, भरपूर लोक ज्यांच्या मनात आपल्याला एक वाटतं ना, अरे फ्लॅट भेटणार आहे मला, ते खुशीसाठी ते लोक वरती गेले. आज त्यांना बघायसाठी वेळच नाही भेटले. आणि हेच विषय अगर ताबडतोब केला असता आज तरी सरनाईक साहेबांनी केलं, हे आपण खूप मनापासून आनंद वाटतो त्या गोष्टी.
एक प्रश्न आहे, कधी तुम्हाला हा चान्स भेटला मग तुम्ही पण असंच करणार का, तो वेगळी राजनीती आहे का?
बघा, आता तुम्हाला तर माहिती आहे मी किती वर्षापासून काय करतोय. आता माझा प्रवास चाललाय, त्या प्रवासात मी कुठे चुकलो मला वाटत नाही, पण माझ्या हाताने जे कामं होते ते मला चांगलं वाटतं. आणि मी कधी असा विचार नाही करत की मी स्वतःहून करतो का. मला लोक म्हणतात अरे हा काही समाजसेवक पण करतो, कोण ॲडमिट करतो हॉस्पिटलमध्ये, हा दाखवतो नाही. लोक मला समोरून फोन करतो, हे माझा व्हिडिओ बघतात ना, तो लोक मला फोन करतो, अरे बाबा एक जण इथे ॲडमिट झालाय, एकाला मार लागलाय, एक जण पडलाय, ते मला त्या ठिकाणी ताबडतोब जायला खूप चांगलं वाटतंय.
तर एक लास्ट प्रश्न आहे, तुमचा मनात कसा हे ख्याल आला का बाबा आपण राजनीतिकमध्ये जाऊन लोकांची सेवा करू?
आणखीन चांगलं बेनिफिट भेटतं ना. एक तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांचा आशीर्वाद आहे की कुठलेही मी आधी समाजसेवक होतो, त्याच्या आधी एवढे कामं तसे नाही व्हायचे ज्या पद्धतीत आपल्याला व्हायला पाहिजे. आज मी कुठेही एक फोन करतो तर आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईकचं नाव कुठेही महाराष्ट्रात घेतलं तर लगेच काम होतं. तर आम्हाला आमची तर खूप मोठं नशीब आहे की आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहे आणि त्यांचे शाखा प्रमुख आम्हाला गर्व वाटतं कुठेतरी, हे आम्हाला मनापासून, म्हणून हे चांगले कामं आता माझ्याकडून चांगले आणखी पद्धतीने होत आहे.
तुम्ही हा दिवाळीच्या सणमध्ये लोकांना काय बोलणार आणि कसली तुम्ही त्यांना शुभेच्छा देणार आहे?
शुभेच्छा हेच की सकाळी आज तुम्ही बघितलं पालिकांच्या कर्मचाऱ्यांना आम्ही मिठाई दिलं, त्याच्यावर असा निरोप आहे की आपण जेवढेही पालिकेवाल्या लोकांना कचऱ्यावाला म्हणतात हे फार चुकीचं आहे. कचऱ्यावाले आपण आहेत, जे लोक गल्लीच्या बाहेर गटरात टाकतात, रस्त्यात टाकतात, टाकून जाणारा साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तुम्ही साफसफाई कर्मचारी बोलला पाहिजे. नाही तेव्हा लहान मुलांना बोलतात त्याला काय कचऱ्यावाला आला, कचऱ्यावाला गाडी टाक, हे घाण जी आपली आहे हे कचऱ्यावाला दे, कचऱ्यावाले आपण आहेत. तर मला असं वाटतं आपण कुठेतरी ही शिस्त चेंज केली पाहिजे आणि चांगल्या ठिकाणी येऊन एक दोन डब्बे ठेवला पाहिजे की एक सुक्का कचरा वेगळं आणि वल्ला कचरा वेगळं, त्या पद्धतीने कचरा ठेवून लोकांच्या मनात जे साफसफाई करणारे लोक आहेत त्यांनाही चांगलं वाटत की कुठेतरी आम्ही साफसफाई करतो, ह्यांनाही आमच्याबद्दल चांगली भावना आली की हे कुठेतरी चांगले एक सुधारण झालं आहे. तर मला हात जोडून एकच विनंती आहे की गटरात आणि कुठेही रस्त्यावर कचरा टाकू नये, एक चांगल्या ठिकाणी टाका आणि कचरावाला त्या वेळीला येतो त्यावेळेस तुम्ही कचरा वगैरे टाकला पाहिजे.
धन्यवाद आमच्याशी बोलण्यासाठी.
तुम्ही पाहिले का जे अजय साळवे शाखा प्रमुख आहे, त्यांनी काय सांगितलेले आहे आणि आपण पाहू अजून पण त्यांच्यासोबत कोणी आहे उपस्थित इकडचा रहिवासी, त्यांचा पण आपण म्हणणं काय ते जाणून घेऊया या जाणूया. सफाईचा पाठीमागे हात कोणाचा आहे जी एवढी साफसफाई इकडे असते?
हे साफसफाई म्हणजे अजय साळवीच्या ह्याच्या ह्यानं होते. अजय साळवी उत्कृष्ट आहे आणि तो
अजय साळवे यांनी जे सफाई कर्मचारी आहे त्यांना शुभेच्छा दिलेली आहे, त्यांना मिठाई दिलेली आहे. जे मोठे नेते आहेत ते त्यांना काही देत नाही. ते लोक दररोज त्यांची रुटीन आहे, ते कामं करतात आणि आपला काम करून त्यानंतर परत ते जातात. त्यांना काय कोणी भेट देत नाही, त्यांचा काय मान सन्मान करत नाही. पण अजय साळवे हे वेगळेच मान सन्मान करण्याचा जे मोहीम चालू केलेली आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे?
अजय साळवी हे सफाई कामगारांना मिठाई वाटली आणि त्याच्याबद्दल मला अभिमान आहे. कचरावाला साफसफाई करतात ना, त्यांना ते कचरेवाले म्हणतात, हे फार वाईट आहे.
मग कचरेवाला आहे कोणी?
आम्ही कचरेवाले आहे स्वतः. आपण कचरा टाकतो ना, आम्ही कचरेवाले आहे, ते कचरेवाले नाही.
आणि ते सफाई कर्मचारी
आणि ती सफाई कर्मचारी आहे.
काय सांगणार दादा, हा दिवाळीचा सणमध्ये आपला अजय साळवे आहे जे सफाई कर्मचारी आहे, त्यांचा मान सन्मान वाढवण्यासाठी त्यांना मिठाई देऊन त्यांचा मान सन्मान करत आहोत.
फरक असा आहे, इकडच्या रहिवाशांचा, कचरेवाले सकाळी येतात, गल्लोगल्ली जातात, सिटी मारतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही कचरा टाकावा. माणसं झोपलेली असतात, त्या टायमाला ते कचरा टाकत नाही आणि मग काय होतात, ते लोक निघून जातात. त्यांच्या जी ड्युटी आहे ती ही चाली, मग ती चाली, ती चाली, असे जात राहतात. पण ते कचरा टाकत, जे टाकायचं ते टाकतात, जे झोपलेले असतात ते टाकत नाही. मग ते लोक काय करतात माहिती आहे की तो कचरा कुठे नाल्यावर, उघड्यावर या पिशवीमध्ये न टाकता ओला आणि सुका कचरा मिक्स करून टाकणं, त्याच्याने गंदगी पसरते, रोगराई पसरते. आज नाला ते साफ करण्यासाठी टेंडर काढायला पडतो का? कारण की आपण कचरा टाकतो तिकडे. आणि सफाई कामगारला बोलतात हे लोक, ए कचरेवाला इकडे इकडे साफसफाई केली नाही, इकडे साफसफाई करा. अरे पण कचरा आपणच करतोय ना, तर आपला परिसर आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे.
मग खरोखर खरोखर कचरावाला आहे कोणी?
आपणच आहेत कचरेवाले, कारण की आपणच परिसर घाण करतोय. आपण आपली जबाबदारी ठेवली तर परिसर सुंदर राहतो आणि त्यांना पण मान सन्मान भेटतो की कचरेवाला न बोलता त्यांना सफाई कामगार असं बोलणं हे आवश्यक आहे. आणि हे अजय साळवी वारंवार कचरेवाल्यांचा मान सन्मान, त्यांना जे आज दिवाळीसाठी जे गोडधोड दिलंय, का दिलं की त्यांच्या मनात पण काहीतरी लागतं की ह्यांना कोणी विचारत नाही, म्हणून त्यांनी जो पाऊल उचलला त्यासाठी आम्हाला खूप गर्व आहे की असा शाखा प्रमुख आमच्या भागात आहे.